नमस्कार शेतकरी मित्रांनो, विघ्नहर्ता ॲग्रोमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, विघ्नहर्ता ॲग्रोमध्ये आपण जे ॲटोमॅटिक मल्चिंग मशीन बनवलं आहे, यावरती काय होतं, 2.5 फुटापासून तर 6 फुटापर्यंत यावरती आपण बेड पाडू शकतो. त्यानंतर बेडवरती जी काय आहे आपण ड्रीप लाईन टाकू शकतो. म्हणजे काय होतं, जी काय आपण बेडवरती ड्रीप लाईन टाकण्यासाठी जो खर्च लागतो, तर आपण ट्रॅक्टर सहाय्याने ती ड्रीप लाईन त्यावरती टाकू शकतो. त्यानंतर यावरती खतही टाकू शकतो. त्यानंतर पाठीमागे जे होतं आपण एक 3.25 फुटापासून तर 4.5-5 फुटापर्यंत जो काय मल्चिंग पेपर असतो यावरती आतरून तो पूर्णपणे झाकवला जातो. म्हणजे काय होतं, यावरती आपल्याला जास्त वेळ खर्च करण्याची गरज पडत नाही. ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही एका तासात एक एकर जे काय मल्चिंग आहे ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने यामध्ये पूर्णपणे झाकू शकतात. आणि ही जी काय दोन माणसं यावरती बसवलेली, याच्यामुळे काय होतं, जे काय मल्चिंग पेपर झाकवतोय आपण तो कुठं फाटतो किंवा काही ठिकाणी नळी चॉकअप होते किंवा नळी मल्चिंग तुटलेला असतो, तर ते लक्ष ठेवण्यासाठी आपण यावरती दोन जण जे काय ते बसवलेले जातो. त्यामुळे आपण जे काय विघ्नहर्ता ॲग्रोमध्ये आपण यंत्र घ्यावा, एक चांगल्या प्रकारचं यंत्र आहे. त्यानंतर याने जो काय पेपर आथरलेला आहे, एकदम फ्रेश पेपर आथरलेला असतो, म्हणजे पूर्णपणे जो काय तो मातीमध्ये झाकलेला असतो. तुम्ही बघू शकता यावरती माती जी आहे तर चांगल्या स्वरूपाची माती झाकली, पेपर पार जमिनीपर्यंत झाकलेला असतो. म्हणजे हवेनं उडण्याचे वगैरे चान्सेस यामध्ये खूप कमी प्रमाणात असतात. पेपरची क्वालिटी चांगली असते. त्यामध्ये तुम्ही पेपरला जर का होलवाला पेपर घेतला तर होलही पाडून घेऊ शकतात किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने ॲटोमॅटिक सहाय्याने आपल्याला जर का होल पाडायचे असेल तर यामध्ये होलही पाडू शकतात. आता तुम्ही बघू शकतात जी काय यामध्ये आपण साईडला एक खिळा ठेवलेला, म्हणजे तो खिळा ठोकून जी काही ड्रीप लाईन असते आपण ड्रीप लाईन त्याला पूर्णपणे बांधून घेऊ शकतो. त्यानंतर जे काय आपले माणसं असते, टायर खाली मल्चिंग पेपर आहे तो पूर्णपणे यावरती झाकून ठेवतात. म्हणजे काय होतं, सुरुवातीला आपल्याला जास्त वेळ घालवण्याची याच्यात गरज पडत नाही. खिटा आता जो काय खिळा आपण तो खिळा टोकला त्याला ड्रीप लाईन बांधल्या गेली, तुम्ही बघू शकतात. ही ड्रीप लाईन बांधल्यानंतर आता ट्रॅक्टर सुरू झाल्यानंतर ॲटोमॅटिक पेपर जो आहे तो पूर्णपणे आपला दाबला जातो. म्हणजे आपल्याला याच्यात जास्त वेळ घालवण्याची गरज पडत नाही. पेपर एकदा फ्रेश याच्या खाली दाबला गेला तर पूर्णपणे आपला जो काय पेपर आहे यामध्ये व्यवस्थितरित्या पेपर यामध्ये झाकवला जातो.